अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तम असं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे शुक्रवार अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हणजे या दिवशी आपण सोनं खरेदी करतो, गाडी खरेदी करतो, बंगला खरेदी करतो, म्हणजे असं मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू न संपणारी, न विकणारी अशी असते आणि अखंड टिकणारी वस्तू असते. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या दिवशी क्षय न पावणारी अशी अखंड राहणारी अक्षय तृतीयाला वस्तू आपण घेतो. तर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकण्यासाठी, आपल्या घरामध्ये भरभरून पैसा येण्यासाठी आपल्याला काही उपाय सेवा करायची आहेत. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण या दिवशी पितरांची पूजा करायची आहे. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा आपण पितृंची पूजा करायची आहे. कारण या दिवशी पितृ जे आहेत ते पृथ्वी तलावरती उतरलेले असतात असं म्हटलं जातं. आणि या दिवशी आपण पितृंची पूजा केली तर आपल्याला पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो, पितृदोष नष्ट होतात. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरात विष्णूंची पूजा, लक्ष्मीची पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लिंपण द्यायचं आहे आणि <clears throat> हे हळदीचं लिंपण दिल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. तर या दिवशी बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्ती चिरकाल टिकण्यासाठी, आलेला पैसा टिकण्यासाठी काही उपाय करायचे. बघा, आपल्या घरामध्ये खूप कष्ट करतो आपण, मेहनत करतो, व्यवसाय करतो आणि पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण पैसा मिळतो, पैसा मोबदला मिळतो, कामाचा मोबदला मिळतो, व्यवसायाचा मोबदला मिळतो, पण तो पैसा घरात आलेला टिकत नाहीये. कारण कसं होतंय, आपल्याकडे आज पैसे आले तर उद्या ते पैसे जातात. कारण कसं होतंय, कोणी ना कोणी आजारी पडतं, काही ना काही वस्तू नादुरुस्त होतात, काही ना काही अडचणी येतात आणि तो पैसा निघून जातो. तर हा पैसा टिकण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती हो होण्यासाठी, भरपूर पैसा येण्यासाठी अक्षय तृतीयाला आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही अक्षय तृतीया दिवशी करायचा आणि तो प्रत्येक पौर्णिमेला बदलला तरी चालतो. उपाय काय आहे बघा, एक मातीचं मडकं छोटं जे असतं लाल कलरचं ते घ्यायचं, काळं घ्यायचं नाहीये. लाल कलरचं मातीचं मडकं म्हणजे छोटं लोटकं जे असतं ते घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या मडक्यामध्ये अकरा रुपयाची म्हणजे अकरा रुपये एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची, मडकं स्वच्छ धुवायचं आणि ते मडकं स्वच्छ वाळवायचं, अकरा रुपयाची नाणी स्वच्छ पुसायची आणि त्यानंतर त्या अकरा एक एक रुपयाची अकरा नाणी जी आहे ती त्या मडक्यामध्ये म्हणजे लोटकं जे आहे त्यामध्ये ठेवायची आणि त्यात अकरा लवंगा अखंड न तुटलेल्या न फुटलेल्या अकरा लवंगा त्यामध्ये ठेवायच्या.
आणि हे जे मडकं जे आहे छोटं लोटकं ते देवघरात माता लक्ष्मी समोर ठेवायचंय. त्या मडक्याच्या खाली थोडे तांदूळ अखंड ठेवायचे, त्या तांदळाला हळदी कुंकू लावायचं आणि ते तांदूळ त्या मडक्याखाली ठेवायचं, आसन करायचं आणि त्यावरती ते मडकं ठेवायचं आणि त्या मडक्याला हळद कुंकू फूल घालायचं, अगरबत्ती ओवाळायची, दि दिवा ओवाळायचा आणि माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी सदैव आमच्या घरात तू स्थिर राहा, तुझी भरभराट होऊ दे, आमच्या घरात तुझं आगमन होऊ दे, तू सदैव आमच्या घरात भरभरून पैसा येऊ देत, असं प्रार्थना करायची. आणि हे मडकं जे आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी त्यातले अकरा रुपयाची नाणी आणि लवंगा काढायच्या आणि त्याची लाल पुरचुंडी बांधायची आणि ही पुरचुंडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे पैसे दागिने ठेवतात त्या ठिकाणी ठेवायची किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची. त्यामुळं तुमचा व्यवसायही चांगला चालेल, व्यवसायात मिळालेले पैसेही टिकतील, तुमच्या घरात आलेली पैसा टिकेल, ह्या सगळ्या गोष्टी घडतील. आणि त्यानंतर तुम्ही हे पौर्णिमेला काढायचं, प्रत्येक पौर्णिमेला ह्यातल्या लवंगा ज्या आहेत त्या बदलायच्या आणि अकरा रुपयाची नाणी जशी आहेत तशीच त्या मडक्यामध्ये ठेवायची. त्यावरती फक्त लक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र म्हणा, श्री सूक्त म्हणा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे आठ वेळा नामस्मरण करा. ह्या गोष्टी केल्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती तर नक्कीच होईल, आलेली लक्ष्मी टिकेल, तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहील. तर हा छोटासा उपाय हा तुम्ही नक्की अक्षय तृतीया दिवशी करा. हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधितांना शेअर करा. प्रत्येकाला पैशाची अडचण असते, प्रत्येकाच्या घरात पैसा टिकत नाही म्हणून भांडणं होत असतात, तर ते सगळं दूर होईल. कोणाचं नाही कोणाचं चांगलं व्हावं याच उद्देशानं मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठ ठेव टाकलेला आहे. व्हिडिओ टाकण्याचा उद्देश जो आहे तो प्रत्येकाचं चांगलं व्हावं एवढाच आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे हे उपाय सेवा तोडगे आहेत ते वास्तुशास्त्रानुसार ज्योतिषशास्त्रानुसार आहेत एवढं निश्चित. हे जे उपाय आहेत हे तुम्ही <clears throat> मनावर घेऊन करा किंवा <clears throat> अंधश्रद्धा म्हणून नाही आहेत, तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि यानंतर तुमच्या घरात सुख शांती सगळं होईल, पैसा येईल. व्हिडिओ माझा जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.